कमी किमतीमध्ये विदेशी चलनातील डॉलर देतो असे सांगून लोकांची फसवणूक करणारी टोळी 4 पुरूष व 1 महिला यांना खंडणी विरूध्द पथकाकडून जेरबंद. देवनगर पोलीस स्टेशन, बृहन्मुंबई शहर यांच्याकडील दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपित हे महालक्ष्मी मंदिरासमोर, साकेत रोड, राबोडी, ठाणे या ठिकाणी येणार असल्याची गुप्त माहिती प्राप्त झाली. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोष डुंबरे, माननीय पोलीस सह आयुक्त श्री ज्ञानेश्वर चव्हाण, माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे श्री पंजाबराव उगले, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री शिवाजीराव पाटील, श्री शिवराज पाटील, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राजकुमार डोंगरे यांनी केली आहे.